रामकृष्ण हरी. चला तर आज आपण दोडकीची भाजी करणार आहोत. दोडकीची भाजी आपण नेहमीसारखी न करता भरून करणार आहोत. दोडकी मी धुवून सोलून घेतलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 4 भाग करून घ्यायचे. असं सगळे दोडकीला आपण करून घेऊया. त्याच्यानंतर बाजूला आपण कोरडं वाटण काढून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, पांढरे तीळ घेतलेले आहे, धणे घेतलेले आहे, 2 दालचिनी, 2 काळी मिरी, 2 लवंग आणि शेंगदाणे घेतलेले आहे, लसूण थोडासा घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता इकडे मी भाजून घेत आहे. अशा रीतीने आपण चांगला मसाला भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर ह्याला थंड करायला ठेवूया आणि फोडणीसाठी काय काय लागतंय ते बघूया. कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंग, मोहरी आणि जिरं. तर आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण हे बारीक कोरडं वाटून घेऊया. ह्याच्यासाठी मी हळद, कांदा, लसूण तिखट आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण फोडणी करून घेऊया. कांदा, कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंग आणि कोथिंबीर घालून फोडणी करून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला दोडकी एक एक भरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इथे मी भरून घेत आहे. अशा पद्धतीने आपण सगळी दोडकी भरून घेऊया. दोडकी भरून झाली की आपली फोडणीसुद्धा भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये एक एक दोडकी सोडूया आणि 5 मिनटं वाफेवरती शिजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनी आपली भाजी तयार आहे. तुम्ही पण करून बघा, भाजी तुम्हाला नक्की आवडेल. तर आपली भाजी तयार आहे. मी भाकरीबरोबर सर्व केलेली आहे. तुम्ही चपाती, भाकरी कशावरही खाऊ शकता. अशा पद्धतीने आपली दोडकीची भाजी तयार आहे. तुम्ही बघू शकता.